ती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी जुन्नरमध्ये साजरी होते. जुन्नरमध्येच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर जगामध्ये खरं तर शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होते. आज आपण या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरती आलेला आहात. आपण काय सांगाल?
खरं तर शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी शिवनेरी किल्ल्यावर येत असतो आणि जी शिवाजी महाराजांची जी ऊर्जा आहे, म्हणजे इथे जो लोकांचा ओघ असतो दिवस रात्र आणि इथे जे वातावरण असतं, एक अगदी चैतन्यमय वातावरण असतं आणि ती ऊर्जा घेऊन गेल्यानंतर खरंच पुढचं वर्षभर आपल्याला अगदीच एनर्जेटिक वाटतं. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी शिवजयंतीनिमित्त इथे येत असतो आणि तोच उत्साह शिवभक्तांमध्ये वर्षानुवर्ष कायम आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांबद्दलची आस्था, प्रेम लोकांमध्ये वाढत चाललं आहे हे नक्कीच जाणवतं.
एकंदरीत महिलांना तुम्ही काय सांगाल?
नक्कीच शिवजयंतीला येत जा किल्ल्यावरती. शिवजयंतीच्या आधी एक मॅरेथॉन असते आपली शिवनेरी ट्रेकर्सच्या मार्फत. यावेळेस सुद्धा यावर्षी मी पहिल्यांदाच आले होते, पण इतकं सुंदर नियोजन होतं आणि एक जे तुम्हाला म्हणते ना, एक वेगळ्या वातावरणात आल्यानंतर, एक चार लोक वेगळी भेटल्यानंतर जी आपल्याला ऊर्जा मिळते आणि तिथून घरी गेल्यावरती जे आपल्याला एक सगळ्या गोष्टी करण्याला एक जो विश्वास असतो तो नक्कीच मिळतो. त्याच्यामुळे मी खरंच सांगेल तालुक्यातल्या महिलांना सुद्धा की तुम्ही शिवनेरी ट्रेकर्सची जी मॅरेथॉन असते त्याच्यामध्ये नक्की सहभाग घ्या आणि दिवसभर आपलं नेहमी रुटीन चालूच असतं सगळ्यांचं, पण एक शिवजयंतीच्या निमित्त आपल्या राजाला मानवंदना देण्यासाठी तरी नक्कीच किल्ल्यावरती येत जा.
धन्यवाद.